Ashok Shri Khade sir, Rana fans झाशी पळशी सुटला.
सुटला.
या मैदानातला गट क्रमांक 15 सुटला.
आता ते 12चा निकाल बघा, सामना करायचं काय पण चालेल. आ नाही का वैभव पाटील कार्लोस पहलवानची भेट घ्यायची आहे. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 15चा निकाल, 15चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी अंबामाता प्रसन्न सुभेदार अविनाश गायकवाड साहेब सूरज भैया काटे चेता ग्रुप कोडोली या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला सूरज भैया काटे कोडोलीकरांचा चित्ता आणि डावीला पाला साईनाथ पाटील दिवा मुंबई यांचा या ठिकाणी लक्षा पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.